संपूर्ण महाराष्ट्रात त्याचबरोबर देशभरात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू झाली. महाराष्ट्रामध्ये काही मतदारसंघ फार चर्चेत राहिला, त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे Pune मतदारसंघ. Pune मतदारसंघातून भाजपकडून गिरीश बापट यांना उमेदवारी जाहीर झाली, मात्र Congress कडून कोण उमेदवार याविषयी साशंकता होती आणि अखेर पक्षनिष्ठ आणि अनुभवी नेतृत्व म्हणून Mohan Joshi यांना उमेदवारी जाहीर झाली. आज आपल्यासोबत या सर्व संदर्भात चर्चा करण्यासाठी Mohan Joshi आहेत. सर, स्वागत आहे तुमचं. सगळ्यात पहिला प्रश्न, सर्व पक्षांमध्ये खरं तर उत्सुकता होती की Congress कडून कोणाला उमेदवारी मिळणार आणि अखेर Mohan Joshi यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं, तर तुम्हाला कसं वाटतं सध्या?
असे की मला अतिशय आनंद झाला, कारण माझ्या निवडीमुळे महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील जे Congress चे कार्यकर्ते आहेत त्यांना एक फार मोठा संदेश आमच्या अखिल भारतीय Congress महासमितीचे अध्यक्ष आदरणीय राहुल गांधीजींनी दिला की पक्षामध्ये जर तुम्ही निष्ठेने काम केलं आणि लोकांमध्ये राहून जर काम केलं तर तुम्हाला नक्की संधी मिळते, हे माझ्या उमेदवारीने त्यांनी सिद्ध केलेलं आहे. मी गेली चाळीस वर्षे Pune शहराच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करणारा एक साधा कार्यकर्ता आहे. माझ्या पाठीमागे कुठलीही घराणेशाही नव्हती, कुठली राजकीय परंपरा नव्हती, कुठलीही आर्थिक पाठबळ माझ्या पाठीशी नव्हतं. परंतु मी गेले चाळीस दिवस चाळीस वर्ष Pune शहरामध्ये काम करीत असताना एक म्हणजे पद असो किंवा नसो, एक दिवससुद्धा मी या प्रवाहाच्या बाहेर नव्हतो. हे माझं कामाचं कौतुक पुणेकर नेहमी करतात आणि म्हणून मला विश्वास आहे की मी जो उमेदवार आहे, मी हा पुणेकरांचा उमेदवार आहे. Congress पक्षाने असा चेहरा दिलेला आहे की जो पुण्याचा चेहरा आहे आणि त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की ही लोकसभेची निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने मी विजयी होईल.
सर, आपण जर बघितलं तर Pune लोकसभा मतदारसंघात गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress चा पराभव झाला होता, जवळजवळ अनिल शिरोळे मताधिक्याने निवडून आले होते, त्यामुळे तुमची जबाबदारी खूप मोठी आहे. तर ही जबाबदारी पेलण्यासाठी तुमच्या योजना काय आहेत सध्या?
असे की मी तुम्हाला एक इतिहास सांगतो. Pune शहर लोकसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे सोळा वेळा लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तीन वेळाला भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अण्णा जोशी आले, पण पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीत ते पराभूत झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली प्रदीप रावत भाजपचे निवडून आले, दोन हजार चारला ते पराभूत झाले.
दोन हजार चौदाला अनिल शिरोळे निवडून आले, दोन हजार एकोणीसला भाजपचे गिरीश बापट पराभूत होतील. म्हणजे ही परंपरा, म्हणजे हा कौल पुणेकर मतदात्यांचा आहे की एकदा भाजपला निवडून दिलं की पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीत ते भाजपला पराभव करतात, हे पुणेकर मतदात्यांचा कौल आहे. त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये मताधिक्य त्यांना जास्त होतं, ते निवडून आले, पण दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव होईल.
सर, एकंदर पुण्यातली Congress ची परिस्थिती पाहता बऱ्याच लोकांची नावं पुढे होत होती. प्रवीण गायकवाड यांचा पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर अगदी माध्यमांमधून सुद्धा प्रवीण गायकवाड यांना उमेदवारी निश्चित असं सांगण्यात आलं. मात्र Mohan Joshi यांचं नाव पुढे आलं तर प्रवीण गायकवाड यांचा पक्षप्रवेश, मग त्यांची काही नाराजी वगैरे असं काही आहे?
असं आहे की त्यांची नाराजी बिलकुल नाही, कारण ते पण सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते आणि मी पण चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता होतो. आमचा अनेक अतिशय जवळचे संबंध राहिले, जरी ते पक्षामध्ये नव्हते. ज्यावेळेला त्यांनी Congress पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेला मी सुद्धा मुंबईला हजर होतो आणि त्यांनी प्रवेश करताना हेच गोष्ट सांगितली होती की मला तिकीट मिळेल या आशेने मी काही पक्षामध्ये येत नाही, तर भारतीय जनता पार्टीचा जो जातीवादी आणि आर एस एसचा जो चेहरा आहे त्याचा बुरखा मला फाडायचा आणि या देशावर जे संकट आलेलं आहे, लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे, म्हणून मला भाजपचा पराभव करायचा आहे आणि म्हणून मी Congress मध्ये प्रवेश करतो, ही भूमिका त्यांची होती. त्यांनी तसं माध्यमाच्या समोर बोलताना स्वतः जाहीरसुद्धा केलं होतं. माझी उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर काल त्यांनी स्वतःहून माझं अभिनंदन केलं. कालपासून माझी उमेदवारी अर्ज दाखल करताना सुद्धा ते माझ्याबरोबर होते, आज दिवसभर ते माझ्याबरोबर होते आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की मी कसल्याही पद्धतीने माझी सर्व ताकद ही Mohan जोशींच्या पाठीशी उभी करेल आणि Congress ला विजयी करेल.
सर, एकंदर Pune Congress मध्ये जी काही परिस्थिती होती किंवा जो मतदार उमेदवारीचा जो घोळ होता त्या घोळानंतर बऱ्याच ठिकाणी Pune Congress ला त्याचबरोबर Congress ला ट्रोल केलं गेलं सोशल मीडियावर, माध्यमांद्वारे की Congress ला उमेदवार सापडत नाही आणि त्यानंतर तुमचं नाव पुढे आलं, तर ही कुठेतरी अवघड परिस्थिती वाटते की आता फक्त दहाच दिवस राहिलेत आणि तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे.
अजून पंधरा दिवस आहेत आणि कसं आहे की एकोणीसशे नव्याण्णव साली या लोकसभा मतदारसंघातनं मी निवडणूक लढवलेली होती. मला त्यावेळेला सव्वा दोन लाख मतं मिळाली होती. त्यावेळेला राष्ट्रवादी Congress Congress पक्षाबरोबर नव्हती, तरीसुद्धा सव्वा दोन लाख मतं मिळाली होती. त्यानंतरच्या काळामध्ये मी सातत्याने पुणेकरांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर होतो, त्यामुळं लोकांना Mohan जोशींचा चेहरा हा काही नवीन नाही आहे, परंतु आमच्या पक्षाची सुद्धा ही स्ट्रॅटेजी होती. निवडून येण्याची क्षमता आमच्यामध्ये होती किंवा माझे जे सहकारी इच्छुक होते त्यांच्यामध्ये पण होती, परंतु आम्हाला जे आज माझी जर उमेदवारी पाच दिवस आधी जाहीर झाली असती तर जेवढा फायदा माझ्या उमेदवारीला झाला नसता तेवढा फायदा उशिराने झाला.
कारण लोकांच्यामध्ये, माध्यमांच्यामध्ये अशी चर्चा होती की Congress चा उमेदवार कोण असणार, Congress चा उमेदवार कोण असणार. म्हणजे भाजपचा उमेदवार आहे लोक विसरूनच गेले होते, चर्चा फक्त Congress च्या उमेदवाराची होती. आणि त्यामुळं मी लोकांच्या पुढं त्यानिमित्ताने पंजा आणि मी Congress, आणि आम्ही तर उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी आम्ही प्रचारसुद्धा सुरू केला होता. त्यामुळं ही आमचा एक पायंडा हा माझा पूर्वीपासून आहे. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी ज्यावेळेला Pune शहर जिल्हा Congress चा अध्यक्ष होतो त्यावेळेला अशाच पद्धतीने लोकसभेचा उमेदवार जाहीर झालेला नव्हता. पण मी Congress चा तिरंगा झेंडा खांद्यावर घेतला, पंजा घेतला, सर्वांना बरोबर घेतला आणि प्रचाराला सुरुवात केली. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालच्या निवडणुकीमध्ये Congress पक्षाच्या उमेदवारांना मी सव्वा लाख मतांनी विजयी केलं. तर हे आमचं एक स्ट्रॅटेजीचा भाग होता आणि तो आमच्या स्ट्रॅटेजी भाग आम्हाला यशस्वी झाला आणि त्याचा फायदा मला होणार आहे. त्यामुळे हे कठीण नाही आहे,
अच्छा. आणि सर, खरं तर आता सध्या मुंबई Congress मध्ये बघितलं तर बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा होती की मुंबईचं जे Congress चं नेतृत्व आहे, महाराष्ट्राचं Congress चं नेतृत्व कुठेतरी ने नेतृत्वहीन अशी परिस्थिती आहे. अशोक चव्हाण किंवा पृथ्वीराज चव्हाण अशा दोन्ही बाजूला सध्या आम्हाला एकंदर अशी परिस्थिती दिसते. तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? महाराष्ट्रामध्ये मुंबई महाराष्ट्रामध्ये विशेष करून Congress नेतृत्वहीन झालं असं वाटतंय का?
अजिबात नाही. देशामध्ये एकशे सदोतीस वर्षाचा परंपरा असलेला हा Congress पक्ष आहे. या Congress पक्षामध्ये अनेक स्थित्यंतरं झाली, अनेक मोठी मोठी नेते Congress सोडून गेलेले होते, पण Congress कधीही नेतृत्वहीन झाले नाही. Congress चं वैशिष्ट्य असं आहे की Congress मध्ये एकापेक्षा एक असे काम करणारे नेते आहेत, लोकांच्यामध्ये त्यांची प्रतिमा चांगली आहे. त्यामुळं देशामध्ये आणि काही होईल पण Congress चं कधीही नुकसान होणार नाही, नेतृत्वहीन होणार नाही. Congress ही चळवळ आहे आणि चळवळ ज्यावेळेला असते ती चळवळ कधी थांबत नसते, नेतृत्वहीन होत नसते. आणि त्यामुळे मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, मजबूत आहे. आणि या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुम्ही मला फोन करून माझं अभिनंदन कराल की खऱ्या अर्थाने तुम्ही जे बोललं होतं ते खरं होतं.
सर, गिरीश बापटांनी असं सांगितलं की पुण्याला मी विकास देणार आहे. Mohan Joshi पुणेकरांना आणि पुण्याला काय देणार?
असं आहे की माझा सवाल आहे गिरीश बापटांना की जे गेले पावणे पाच वर्ष Pune शहराचे पालकमंत्री आहेत, पाच वर्षात त्यांनी पालकमंत्री असताना Pune शहरासाठी काय केलं ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. मी प्रचारामध्ये ते त्यांना मागणारच आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आला, आठ आमदार निवडून आले, शंभर नगरसेवक निवडून आले, म्हणजे पुणेकर मतदारांनी शतप्रतिशत एवढं यश हे भारतीय जनता पार्टीच्या पदरामध्ये टाकलं. केंद्रीय मंत्री जावडेकर असतील, पालकमंत्री असतील, राज्यमंत्री असतील, एवढं सर्व सत्ता दिली पुणेकरांनी त्यांना. पण गेल्या साडेचार पावणे पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने Pune शहराच्या विकासासाठी काही केलं नाही. पुण्यातली जी मेट्रो आली ती Congress ने आणली. मला विधिमंडळामध्ये मी आमदार होतो त्यावेळेला आणि माझ्याच ह्याच्यावरती उत्तर देताना मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि Pune मेट्रो आणि नागपूर मेट्रोची एकाच दिवशी घोषणा झाली.
परंतु नागपूरमध्ये मेट्रो रस्त्यावर आली आणि पुण्याच्या मेट्रोचे फक्त खांब उभे राहिले. म्हणजे सातत्याने विकासामध्ये सातत्यपणाची भावना, दुटप्पीपणाची भावणूक ही पुणेकरांना दिलेली आहे भारतीय जनता पार्टीने. पुण्यातील महिलांना पालकमंत्री गिरीश बापट यांनी पाण्यासाठी रस्त्यावर वन वन फिरवलं आहे. पाणी मिळत नाही लोकांना. आमच्या काळामध्ये कधीही पाण्यासाठी लोकांना रस्त्यावर यावं लागलं नाही. ज्या महिलांना पुणेकरांना त्यांनी बापटांनी पाण्यासाठी रस्त्यावर आणलं, त्याच महिला बापटांना लोकसभेच्या निवडणुकीत रस्त्यावर आणून पराभव करतील.
नक्कीच सर, तुम्हाला तुमच्या उमेदवारीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर हे होते पुण्याचे Congress चे अधिकृत उमेदवार Mohan Joshi. तर आपण बघितलं की Congress चा उमेदवार उशिरा जाहीर झाला, ही खरं तर Congress ची एक स्ट्रॅटेजी होती लोकांमध्ये Congress विषयी एक वलय निर्माण करण्याची, असं त्यांनी सांगितलंय. आपण आपणाला थोड्याच दिवसात कळेल की Pune मतदारसंघाचा पुण्यातील लोकांचा कौल नेमका कोणाला असेल, गिरीश बापट की Mohan Joshi. कॅमेरामन रोहित सोबत आरती मोरे, HW Marathi, Pune.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.